नमस्कार, मी पूनम परमवीर पाटील दखल टाइम्स न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेना पदाधिकारी यांची आढावा बैठक संपन्न. कल्याण तालुक्यातील गोवेली येथील अन्नपूर्णा हॉटेलमध्ये नुकतीच काल शिवसेना पदाधिकारी यांची आढावा बैठक घेण्यात आली. शिवसेना उपजिल्हा प्रमुख श्री सुदाम पाटील तथा शिवसेना कल्याण तालुका प्रमुख वसंत लोणे यांनी ही बैठक आयोजित केली होती. येऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका संदर्भात ही बैठक घेण्यात आली. युती हा विषय महत्त्वाचा नाही, आपल्या पक्षाच्या ताकदीवर निवडणुकांना सामोरे जायचे आहे. सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी त्वरित कामाला लागा व तयारीला लागा, असे शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुदाम पाटील यांनी सांगितले. तसेच जिल्हा परिषद व पंचायत समिती यासाठी इच्छुक उमेदवारांनी तयारीला लागा. युती होईल किंवा नाही वरिष्ठ नेत्यांनी आपल्याला कल्पना दिली नाही, मात्र युती झाली तर पक्षाचा आदेश मानला जाईल, तरीही सर्व उमेदवार व पदाधिकारी यांनी तयारीला लागा, असे शिवसेना तालुका प्रमुख वसंत लोणे यांनी सांगितले. या बैठकीसाठी कल्याण ग्रामीण शिवसेनेचे उपतालुका प्रमुख, संपर्क प्रमुख, सहसंपर्क प्रमुख, सचिव, युवा सेना अध्यक्ष, उपाध्यक्ष, विभाग प्रमुख, महत्त्वाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.